कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची भाजी. तर पहिल्यांदा आपण हा काळे वाटाणे हे भिजत टाकले होते, हे स्वच्छ धुवून घेतले जातात. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं व्यवस्थित. कुकरला लावून घेऊया आपण. कुकरला पण लावू शकतो, बाहेर पण हे करू शकतो, पण मी कुकरला लावून घेते आधी. याच्यामध्ये थोडंसं नावाला मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ नावाला टाकून 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेऊया. कुकरमध्ये डायरेक्ट कुकरमध्ये पण करता येते भाजी, पण मी तशी नाही करणार आहे. मी आधी कुकरला शिट्ट्या काढून घेणार आहे, नंतर आपण ती भाजी बघणार आहोत. तर आधी आपण कुकर लावून घेऊया. आपण एकीकडे आता कुकर लावून घेतलेलं आहे. तर आता ही वाटणाची तयारी. इथे मी कांदा कापून घेतलेला आहे एक मोठा, सुका खोबरा आहे, ओला घेतलं तरी चालेल, आणि मी माझ्याकडे सुकं होतं म्हणून मी सुकं घेतलं. 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्याआधी आपण कांदा व्यवस्थित तांबूस कलर होईपर्यंत भाजून घेऊया. व्यवस्थित तांबूस कलर होऊन घेऊया. आपल्या कांद्याला व्यवस्थित तांबूस कलर आलेला आहे. आता त्याच्यातच आपण हा सुका खोबरा टाकून घेऊया. खोबऱ्यालाही असंच त्याच्यासारखं आपण व्यवस्थित थोडंसं लालसर कलर येईपर्यंत भाजायचं आहे. ही रेसिपी जास्त मालवणी लोकं जास्त बनवतात. कोकणामध्ये जसं आमच्याकडे बिरडं होतं तसं त्या साईडला काळ्या वाटाण्याचं सांबार भाजी होती. थोडंफार त्यांच्या पद्धतीचं बनवण्याचा मी प्रयत्न करते. तिकड साईडचं कोण असेल तर त्यामुळे त्यांनी माझी रेसिपी बघून कमेंट करा, बरोबर मी तशीच केले का थोडंफार काय फरक आहे. तर हे व्यवस्थित आपण काळ्या वाटाण्याचं वाटण भाजून घेऊया. कांद्याबरोबर आपला खोबराही छानपैकी भाजून झालेला आहे.
तर हे आपण एका भांड्यात काढून घेऊया थंड होईपर्यंत. आपण कांदा खोबरा भाजलेला काढून घेतले, त्याला थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यात हे आपण आलं दाखवलं मी तुम्हाला, थोडंसं आलं, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि ह्या छोटी माझ्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत म्हणून मी त्या दोन घेतल्यात. हे बघा, आता याला व्यवस्थित थंड होऊन देऊया, नंतर ते आपण वाटून घेऊया. हे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे बारीक असं, थोडंसं पाणी घेऊन मी वाटलेलं आहे ते. इकडे आपण कढई ठेवलेली आहे आपली गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेऊया फोडणीसाठी. कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर कढीपत्ता व्यवस्थित थोडं बारीक करून टाका त्याच्यामध्ये. थोडंसं तेल आपलं तापून घेऊया. आपलं तेल पण आता व्यवस्थित तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 4-5 लसूण ठेचून बारीक करून त्याला थोडासा तांबूस कलर येऊन देऊया आपण. आपल्या लसणीलाही मस्तपैकी तांबूस कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आपण. टोमॅटो जो एक कापून घेतलेला आहे तो टाकायचा. त्याला आपण व्यवस्थित थोडं परतून घेऊया. टोमॅटो पण व्यवस्थित परतून झाले. त्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. काही लोक पहिली तांदळाचं पीठ लावायचे घट्टपणा येण्यासाठी, आणि थोडासा पातळ असं आपल्याला व्यवस्थित सार करायचं असेल तर थोडेसे जे आपले वाटाणा शिजलेलं असतं ते थोडंसं मिक्सरला हे करून घेतात बारीक बारीक, म्हणजे एकदम पिठासारखं नाही करून घेत, थोडंसं एकदा मिक्सर फिरवून त्यानंतर हे करून घेतात. आता जे हे वाटण आपलं आहे ते पण ह्याच्यात टाकून घेऊया परत. मी हे टाकून घेते सगळं. आपलं वाटण टाकून झालं तर ह्याला थोडंसं 1 ते 2 सेकंदासाठी असंच परतून घेऊया आपण. आपलं वाटण परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आपण.
आपला साठवणीतला थोडासा लाल तिखट आणि 2 चमचे मालवणी मसाला. त्यालाही आपण व्यवस्थित थोडंसं परतून घेऊया. पण आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता अजून मसाला शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये जो वाटण केलं आहे तेच वाटणातलं पाणी आपण त्याच्यात टाकून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूया आपण. झाकण ठेवून त्याला कमीत कमी 4 ते 5 मिनटं आपण शिजवून देऊया आपल्या वाटणाला. मध्ये मध्ये येऊन आपण बघायचं, कारण लागता कामा नाही ना म्हणून. आपल्या वाटणाला व्यवस्थित उकळ आलेली आहे, वास येतोय, म्हणजे व्यवस्थित उकळ आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तुम्हाला जर बटाटा टाकायचा असेल तर बटाटा टाकू शकता. मी एक बटाटा कापून बारीक केले, कारण बटाटा कोण खात नाही आमच्याकडे, पण हल्लीची मुलं कोण बटाटा वगैरे खायला नाही मागत. आता ह्याला बटाटा आपण शिजून द्यायचं, म्हणजे आपलं तेलही बघा हळूहळू तेलही वरती आपलं येते, तसं तेल आपला मस्तपैकी वरती येईल. तर त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे. हे बघा, पण चवी पहिलं वाटाण्यामध्ये आपण टाकली होती, मीठ टाकलं होतं. आता वरून थोडंसं कमीच टाका, कमी वाटलं तर टाका नंतर, टाकताना आता थोडं टाका. त्यालाही थोडंसं आपण एक उकळ येऊन देऊया. मीठ टाकून जरा आता कोथिंबीर टाकूया आपण थोडी. फोडणीमध्ये पण आपण कोथिंबीर टाकली होती. काळ्या वाटाण्याची भाजी करून बघा, तुम्हालाही आवडेल.